अरे पाणी दे, पाणी दे, पाणी सोडून नको. बर बर बर.
manoj jarange patil रस्त्यावरून चालले आहेत, मात्र बाजूच्या शेतामधल्या एका शेतकऱ्यानं जरांगे पाटलांना जाताना पाहिले आणि तो दारे धरता धरता पळत पळत जरांगे पाटलांकडे निघालाय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. खरं तर मराठ्यांचा देव माणूस म्हणून जरांगे पाटलांकडे पाहिलं जातं. जरांगे पाटलांनी आजपर्यंत कोट्यावधी मराठ्यांचा लढा उभा केला आणि म्हणूनच मराठा बांधव मराठ्यांचं काळीज म्हणून जरांगे पाटलांना संबोधलं जातं. मात्र जरांगे पाटील एखाद्या दौऱ्याला निघाले तर वाटेत जिथं कुणी थांबलेलं असेल तिथं गाडी थांबवतात, उतरतात, त्यांना भेटतात, त्यांचा हार सत्कार घेतात आणि पुढे निघतात. किती उशीर हो या सगळ्या गोष्टीचा प्रत्यय आला आहे. ज्या वेळेला जरांगे पाटलांनी सभा ज्या आहेत तर त्या आयोजित केल्या होत्या, वेगवेगळ्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये या सभांचं आयोजन केलं जात होतं. त्यावेळेला सभांचा टाइम जो होता रात्री बारा बारा एक एक वाजता या सभा झाल्याचं पाहायला मिळत आहे. आता जरांगे पाटील देवदर्शनासाठी निघाले होते. पंढरपूर, तुळजापूर हा दौरा जरांगे पाटलांनी काढला आणि त्याच दौऱ्यातला हा व्हिडिओ असल्याचं कळतं आहे. जरांगे पाटील रस्त्यावरनं चालले आहेत, बाजूला शेतामध्ये एक शेतकरी दारे धरताना पाहायला मिळतोय. जरांगे पाटलांना त्या शेतकऱ्यानं सुद्धा पाहिलं आणि तो शेतकरी दारे सोडून पळत पळत जरांगे पाटलांकडे निघालाय. त्यावेळेला जरांगे पाटील सांगतायत, दारे धर, दारे धर, नंतर भेटू. अशा पद्धतीनं त्याच्याशी संवाद करून त्याला हात करून जरांगे पाटील तिथून निघून गेल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र सर्वसामान्य शेतकऱ्याचं कुणब्याचं नेतृत्व करत जरांगे पाटलांनी हा लढा उभा केला आणि मराठा आरक्षणाचा हा लढा आजही तितक्याच ताकदीनं तेवत आहे. जरांगे पाटील पुन्हा एकदा मैदानात उतरणार असल्याचं कळतं आहे. नव्या सरकारच्या समोर एक नवं आव्हान जरांगे पाटील उभं करतील का काय? जरांगे पाटील मराठा आरक्षणाचा हा लढा आता पुढं काय कोणत्या वळणावरती नेऊन ठेवतील हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. आतापर्यंत नोंदी सापडल्यात, बऱ्याच मराठा बांधवांना ओबीसी मधून आरक्षण सुद्धा मिळालंय. मात्र बाकी जो उरलेला विषय आहे सगळे सोयऱ्यांचा, तर तो विषय अजून मार्गी लागला नाही ते पाहायला मिळतंय. हा विषय आता मार्गी लागेल का, पुढं काय होईल, या सगळ्या गोष्टींचा अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत देण्याचं काम करणार आहे. त्यासाठी ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.